श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रक्षाबंधन इतिहास कधी आणि कसा याबद्दल आपण पाहणार आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दोन तीन व्हिडिओ टाकवलेत, परंतु आता त्याच्याबद्दलच थोडी आणखी माहिती जास्त घेऊया. शास्त्रामध्ये तीन ठिकाणी रक्षाबंधन याचं वर्णन आलं आहे. ते म्हणजे महाभारतामध्ये, भागवत ग्रंथामध्ये राखी या सणाबद्दल तीन ठिकाणी वर्णन आलं आहे. विशेष म्हणजे दुसऱ्याप्रती हितचिंतक किंवा त्यासाठी प्रार्थना करणं, विशेष म्हणजे श्रद्धा ठेवणं. श्रद्धा म्हणजेच एक प्रकारची आस्था. आस्था म्हणजेच काय, तर कुणाला नजर लागू नये. एखाद्या बाळाला बघा आपण नजर लागतोय म्हणून काहीतरी आपण नजर ते भाकरी ओवाळून टाकतो ना, ती दृष्ट लागू नये म्हणून करतो, नजर लागू नये म्हणून. त्याच्या मागंसुद्धा सायन्स आहे असं सांगितलं जातं. तसंच शास्त्रामध्ये आपण एखाद्याबद्दल प्रार्थना करतो तर ते आपल्याला आशीर्वाद देतात. तर दुसऱ्याबद्दल प्रार्थना करणे आणि तो आपल्याला आशीर्वाद देतात. आशीर्वाद आणि प्रार्थनामुळं आपलं आयुष्य वाढतं, आपलं रक्षण होतं. याचं सुंदर उदाहरण महाभारतातसुद्धा सांगितलेलं आहे. ज्यावेळी महाभारताचं युद्ध ठरलं त्यावेळी पाची पांडव आपल्या पितामह भीष्म गुरु यांच्याकडे गेले, तसेच गुरु द्रोणाचार्यकडे गेले, कृपाचार्यकडे गेले आणि यांचा आशीर्वाद घेतला. आणि आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांनी विजयी भव असा आशीर्वाद त्यांना दिला होता. म्हणजे सांगायचं काय, तर आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. आपण दुसऱ्यासाठी आशीर्वाद मागतो किंवा दुसऱ्याचं हित साधतो त्यावेळी सर्व आपल्याला भेटतं असं सांगितलं जातं. त्यामुळं आपल्याला कुठंच कमी पडत नाही. आपल्या जीवनात आशीर्वाद घेतले पाहिजे, दुसऱ्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. जेव्हा आपण दुसऱ्यासाठी प्रार्थना करू ना त्यावेळी भगवंताचं लक्ष आपल्याकडे स्वतःहून येतं. त्यामुळं जीवनात आशीर्वाद हे दुसऱ्यासाठी घ्या, दुसऱ्यासाठी प्रार्थना करा, हे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेस भगवंत आपल्याकडे लक्ष देतात हे तुम्ही निश्चित मनात ठरवलं पाहिजे. तर हे एक प्रेमाचं प्रतीक, आशीर्वाद म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे. ते काळजीपोटी करणारा एक सण आहे, यालाच आपण रक्षण. तर पहिल्या काळामध्ये भगवतामध्ये सांगितलंच आहे की पहिली रक्षाबंधन ही पती पत्नीमध्ये होती. ज्यावेळेस भागवत स्कंदामध्ये इंद्राचं हे राजा बलीबरोबर युद्ध झालं तेव्हा इंद्राच्या पत्नीनं इंद्राला हे रक्षाकवच बांधलं होतं आणि त्यांच्या हातून राजा बली हा हारला होता. त्यावेळेस हा इंद्राला त्याच्या पत्नीनं बांधलेलं हे रक्षासूत्र होतं. आता दुसरं वर्णन भगवतामध्ये असं आलं आहे की आईनं आपल्या मुलाला बांधलेलं आहे. ते म्हणजे काय, तर आई आजी यांनी बांधलेलं रक्षाकवच. तर द्रौपदीनं बघा ना, द्रौपदीनं अभिमन्यूला रक्षाकवच बांधलं होतं आणि ज्यावेळेस तिच्या हातातला रागा धाग तो ला धागा तुटला त्यावेळेस असं म्हणतात की अभिमन्यूचा मृत्यू झाला होता. म्हणजे दुसरं रक्षाकवच भागव वर्णन आलेलं आहे ते म्हणजे आईनं आजीनं आपल्या मुलाला बांधलेला हा एक रक्षाकवचचा धागा, तो की अभिमन्यूला बांधला आहे. आता तिसरं वर्णन आहे भागवतामध्ये ते म्हणजे बहीण आणि भावाचं. तर ज्यावेळेस भगवान कृष्ण एक फळ कापत होते आणि फळ कापता कापता त्यांचं बोट कापलं गेलं. बोट कापल्या गेल्यावर सुभद्रा तिथंच होती, परंतु ती काय केली, ती कपडा शोधत बाहेर गेली. परंतु ज्यावेळेस हे द्रौपदीनं पाहिलं तर द्रौपदी त्यावेळेस सुंदर साडी अशी नेसली होती. त्यांनी नऊवारी साडी नेसली होती आणि त्यांनी नऊवारी साडीचा पदर फाडला आणि त्या कृष्णाच्या बोटाला बांधला. पण सुभद्रा काय करत होती, कपडा शोधत इकडं तिकडे फिरत होती. त्यावेळेस द्रौपदीनं आपला कपडा साडीचा फाडून त्या कृष्णाचा बोटाला बांधला आणि त्यांचं रक्षण केलं. तर भगवंत काय करतात, तर एक शब्द उच्चारतात, तिथं म्हणतात अक्षय अक्षय भयम नाही मी अक्षय, असं भयामयातून मुक्तता करीन असा प्रसंग येतो. ते म्हणजे काय म्हणतात, तुझं मी नक्कीच एखाद्या संकटात रक्षण करेन असं भगवान श्रीकृष्ण त्यावेळेस द्रौपदीला म्हणतात. तर भविष्य पुराणामध्ये सुद्धा हाच प्रसंग सांगितला आहे. भागवतामधला पुराणातून असं वरदान येतं की कधी वस्त्राचं कमी पडणार नाही असा भगवंत बघा ना, भगवंताला थोडं जरी वस्त्र अर्पण केलं ना तर भगवंत हजार पटीनं वस्त्र हे प्रदान करत असतो. तर त्याचंच उदाहरण तुम्हाला महाभारतातलं माहीतच आहे. महाभारताच्या सभामध्ये जेव्हा दुशासन वस्त्रहरण करतो ना त्यावेळी श्रीकृष्ण किती मोठ्या साड्या त्या द्रौपदीला पुरवतो ना आणि तिचं रक्षण करतो. त्याचप्रकारे एवढीशा छोटंसं चिरगुट बांधलं त्यांच्या भगवानाच्या बोटाला तर त्यांना त्या द्रौपदीचं रक्षण केलं. तात्पर्य काय, तर भगवान कृष्ण आपल्याला शिकवतात की सा तुम्ही ह्या रक्षा कवचाला साधारण समजू नका, कारण आपण ह्या बहिणीची आपण रक्षा केली पाहिजे. ही जी आपण ती ती आपल्याला जी राखी बांधते ना ती बांधल्यानंतर आपण तिची रक्षा केली पाहिजे. कृष्ण म्हणतात असा भाऊ पाहिजे की कोणी स्पर्श जरी केला ना आपल्या बहिणीला तर त्यांनी आपल्या बहिणीचं रक्षण केलं पाहिजे. या जगात आपले आईवडील गेल्यापासून आपल्याला कोण असतं, फक्त भाऊच असतो ना, त्यामुळं भावाने आपल्या बहिणीचं रक्षण केलं पाहिजे असं भगवान श्रीकृष्ण त्यावेळी सांगत असतात. तुम्ही राखी बांधता पण ती मनापासून राखी बांधा. तुम्ही सोन्याची चांदीची जरी राखी बांधली नाही ना तरी तुम्ही जो धागा असतो ना तो धागा खूप महत्त्वाचा आहे. इथं सोन्या चांदीच्याला महत्त्व नाही, तर इथं ती झा धागा आहे. आणि धागा बांधताना आपण जी मनापासून प्रार्थना करतो ना की हे भगवंता मी तुला राखी बांधतो, माझ्या भावाला या भगवंता तुम्ही त्यांची रक्षा कर, हे सगळ्यात मोठं भेटवस्तू आहे. त्यामुळं तुम्ही मंदिरात जाता, विशेष करून राखी पौर्णिमेला.
त्यावेळेस भगवंताला म्हणा, भगवंता मला स्वार्थी भाऊ नको रे, मला काही देऊ नको, फक्त माझा भाऊ आहे ना तो नेहमी आनंदी राहो, तो नेहमी सुखी राहिला पाहिजे. हे राखी बांधताना भगवान कृष्णाच्या चरणी आपण प्रार्थना केली पाहिजे की तुम्हाला व्यक्ती महत्त्वाचा आहे की त्या व्यक्तीने दिलेली वस्तू महत्त्वाची आहे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आपल्याला वस्तूपेक्षा व्यक्ती खूप महत्त्वाचा आहे हे त्या भगवंताला सांगा. व्यक्तीसाठी खरं प्रेम पाहिजे.
कारण त्या वस्तूसाठी नाही तर त्या आपल्या भावासाठी प्रेम पाहिजे असं तुम्ही भगवंताला माना. हे भगवंता, माझा दादा, माझा भाऊ याला सर्व प्रकारचं रक्षण करो, त्याची शारीरिक, मानसिक आणि सगळ्या प्रकारचं रक्षण करून देत असं आपण त्या भगवंताला म्हणा. मला काही नको, मला त्याचं गिफ्टही काही नको, फक्त त्याचं रक्षण करो असं तुम्ही भगवंताला म्हणा. कारण भाऊ बहिणीची जी प्रथा चालू आहे ना, ती शास्त्रामध्ये रक्षाबंधनाचं वर्णन केलं तर ते केल्यानंतर एक तर मंत्र म्हणायचा असतो, एन बद्धे बले राजा दाने महाबल तेन तोह बंदे रक्षा चलम चलम रक्षा. असं केलं पाहिजे की हे बंधू बलिराजा भगवंता, जसं तुम्ही बळीराजाचं रक्षण केलं, आता आणखीन एक कथा इथं रक्षाबंधनची श्लोक सांगायचा, त्यामुळं तिथं रक्षाबंधनची आणखी एक कथा आहे ते आपण सांगूया. तर पहिली कथा भागवतामध्ये आहे. जेव्हा भगवान कृष्णाने वामनदेव अवतार घेतला तेव्हा बळीराजाला त्यांनी तीन जमीन मागितली होती, तीन पावले. त्यावेळेस बळीराजानं तीन पावलं जमीन भगवान कृष्णाला दिली होती. तर पहिल्या ह्याच्यामध्ये त्यांनी पृथ्वी, दुसऱ्यात स्वर्ग आणि तिसरा पाय त्यांनी स्वतः बळीराजाच्या डोक्यावर ठेवला होता आणि बळीला पाताळात नेऊन बसवलं होतं. अशा प्रकारे ही कहाणी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिली. आणि बळीराजाने ज्यावेळी भगवंत प्रसन्न झाले त्यावेळी भग-, बळीराजाने भगवंताला एवढं मागितलं होतं की हे भगवंता, तू माझ्या अं, जवळ राहा, कारण जेणेकरून मी तुला भक्ती करीन. त्यावेळेस भगवंत हे बळीराजाच्या अं, म्हणजे नगरीत पाताळात हे राहिले होते. आणि ही गोष्ट जेव्हा माता लक्ष्मीला कळाली होती ना, तेव्हा माता लक्ष्मी खूप चिंताग्रस्त झाल्या, कारण त्यांचे स्वामी हे बळीराजाची सेवा करतात, सेवकाच्या रूपामध्ये ते आहेत हे कळल्यावर त्यांची तिथून मुक्तता कशी करायची ह्या प्रश्नात त्या खूप विचारमय असतात. तेव्हा त्यांना नारायणाने असं सांगितलं होतं की तुम्ही बळीराजाकडे जा, तुम्ही पाताळ लोकात जा आणि बळीराजाला आपला भाऊ माना आणि त्यांच्याकडून बहिणीचं रक्षण करण्याचं वचन घ्या, त्यानंतरच तुम्हाला म्हणजे हे नारायण म्हणजे भगवान विष्णू तुमचे तिथून सुटतील, म्हणजे त्यांची मुक्तता होईल असं सांगितलं होतं. त्यावेळेस माता लक्ष्मीनं बळीराजाला ही राखी बांधली होती आणि त्यांना भाऊ बांधलं आणि भाऊ बांधल्यानंतर त्यांनी आपल्या पतीची त्या वचनातून मुक्तता केली होती. म्हणजेच काय तर त्या भावाबद्दल प्रेम, म्हणजे भावाचं एवढं प्रेम होतं की बळीराजाचं त्यांनी लक्ष्मीच्या च्या आशीर्वादासाठी, लक्ष्मीच्या सन्मानासाठी
भगवान विष्णूला बळीराजांना माता लक्ष्मीला दिलं होतं. तर ज्यावेळेस माता लक्ष्मी भगवान विष्णूला घेऊन चालली, जाते वेळेस बळीराजांचा चेहरा उतरला. ते भगवंताकडे बघतात, ते म्हणतात, राजा बळी, तू काळजी करू नको, मी कायमस्वरूपी तुझ्यासोबत राहीन. त्यावेळेस बळीराजा म्हणतो, भगवंता तुम्ही तर चाललेत आणि आता चालल्यानंतर माझ्याकडे काही, मी तुमचा सहवास कसा प्राप्त करू? त्यावेळेस भगवंत म्हणतात, जेव्हा चतुर्मास असतो ना, या चतुर्मासामध्ये चार महिने मी तुझ्याकडे निवास करीन. एखाद्या एकादशी लोकांना वाटेल की मी बाह्य अवस्थेतून आहे चाललो आहे, परंतु आंतरिक रूपाने मी काय करीन, मी तुझ्यासोबत निवास करीन. म्हणून मागच्या प्रवचनामध्ये सांगितलंय की भगवंताचे भक्त असतात ना, ते भक्ती करतात आणि आपलं सर्वस्व अर्पण करतात. तर या चार महिन्यामध्ये भगवंत त्या भक्ताची आठवण करतात आणि भगवंताची आठवण करण्यासाठी ते त्यांची भक्ती करण्यासाठी ते तिथं जात असतात. म्हणजे काय, तर भगवंताला सर्वस्व अर्पण केलं पाहिजे. गुरु महाराज नेहमी सांगतात की भग भगवंताला पाहण्याचा प्रयत्न नको कर, भगवंता तुम्ही मला कधी दिसणार नाही अशी सेवा करा, अशी भक्ती करा. तर या चार महिन्यामध्ये बली महाराजांच्या राज्यामध्ये भगवान विष्णूने सहभाग घेतात. म्हणून देवशयनी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत हे चार महिने ना भगवंत तिथे शेष नागावर निवास करतात. म्हणजे काय, तर ते बलिराजाच्या वचनानुसार तिथं ते जातात असं सांगितलं जातं. तर रक्षाबंधनाच्या दिवशी भगवंताला मागितलं, भाऊ आणि बहीण हे खरे एकमेकाचे आहेत. जगात भाऊ हे संबंध आता कुणी पण कुणालाही राखी बांधतो, पण तसं न करता भगवंतांचे संबंध जोडले पाहिजे. म्हणून हा ऐतिहासिक पुरावा आहे, याचा संबंध शास्त्रामध्ये दिला आहे. राखी बांधून एका भगवंताला प्राप्त केलं, तसंच आपण राखी बांधून नाही तर भगवंताला प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की राखी पौर्णिमेपासून आपल्याला काय शिकायचं तर प्रेमाचं हे बंधन आहे. आपण प्रेमामध्ये भगवंताला अडकलं पाहिजे असं शिकवलं जातं. हे रक्षाबंधन आपण त्याच्यासाठी साजरा करतो की बहीण आणि भाऊ हे वर्षातून दोन वेळा हे सण साजरा करतात. एक म्हणजे राखी पौर्णिमेला भाऊबीज आणि दुसरा म्हणजे भाऊबीज, भावाला आठवण म्हणून तो भाऊ आणि बहीण हे दोन सण साजरे करतात. पण बहीण आणि भावाचं नातं तुटत चाललंय बरं का, कारण आजकाल प्रॉपर्टीसाठी कोणीही काही करतं, त्यामुळं स्नेह राहिला नाही. कित्येक स्त्रिया नवऱ्याच्याकडे प्रॉपर्टीसाठी भावाकडे एक गुंठा मागतात, मला हे दे ते दे, परंतु तुम्ही तसं न करता बहीण आणि भावाचा ह्या नात्याला तुम्ही तडा जाऊन देऊ नका आणि आपलं कर्तव्य काय तेच करा. एक बहीण आणि भाऊ याच्या नात्याचा पलीकडं आपल्याला काही नाही. आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये आपल्याला गुरुनं जे काही दिलंय ना, भगवंताच्या नावाचा जप करा, भागवत वाचन करण्याचा, श्रवण करण्याचा प्रयत्न करा. फक्त भक्तीचा संग करणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही वारंवार तर आपले संबंध भगवंताच्या प्रती स्थापन करतातच ना. शेवटी काय, ईश्वर बंधुत्व, जे बहीण भावंड सगळ्याला भावना निर्माण करतात ना, ते ईश्वराने शिकवलेलं आहे. तर सख्या भावाला आपण राखी बांधली पाहिजे. दक्षिण भारतामध्ये बघा, खेडेगावात ब्राह्मण काय करतात, गावात फिरतात, प्रत्येकाला रेशमी बंद बघितलं तर किती लोक आहेत. अगदी काळापासून आपण नवीन नवीन फ्रेंडशिप काय करतो, दोऱ्या बांधतो. आपण बघितलं इथला फ्रेंडशिप डे आपण साजरे करतो, ते दोरे बांधतो. तसं न करता आपण हा लाल धागा बांधला पाहिजे. हे लाल धागा म्हणजे समर्पणाचं, त्यागाचं हा धागा आहे. हा धाग्यामागे खूप अशी आपली भावना असते, आपल्या भावाप्रती खूप असं प्रेम असतं, स्नेह असतं, ते स्थापन करण्याचा प्रयत्न करा. हे फ्रेंडशिपसारखं तुम्ही ते धागे बांधतात ना, ते धागा बांधू नका. आपल्याला आपल्या बहिणीसाठी धागा बांधायचा आहे, तिचं रक्षण करण्यासाठी. जसं भगवान कृष्णाने द्रौपदीचं रक्षण केलं ना, तसंच आपण आपल्या बहिणीचं रक्षण केलं. भावानं किती दिलं हे तुम्ही लक्षात ठेवू नका. भावाने आपल्या बहिणीचं रक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर असा हा बहीण आणि भावाच्या रक्षण करणारा हा सण आहे. तर हा सण म्हणजे प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण राखी पौर्णिमा ही साजरी करतो. बहीण आणि भावाच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण राखी पौर्णिमा साजरी करतो. ते आपण गुण्यागोविंदाने आनंदाने करा आणि आपल्या बहिणीचं रक्षण करा. बहिणीनं सुद्धा आपल्या भावाचं रक्षण हो, त्याचं गुणगोविंदानं आयुष्य चालावं, त्याला सुख ऐश्वर संपत्ती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करा. बघा सर्वच चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.